अहो, हे पक्की उधळल्या तुमच्या ह्या वाट्यानं.
हा, त्याच्यात बी इकडे खाली बी.
असं ना राती ना
हा.
त्यांच्या खाना.
काय चाललंय?
हे गहू मळायचं काम.
उपनेर नाही का इकडं?
उबणार येतात, पण मग थोडं असलं मग जरा काम कोण करतात ना.
हा हा हा
आता जवळजवळ 1500 असा लागत आहे.
उपनेरला?
हा, उपनेरला म्हणजे त्याला परवडत आहे ना.
मग आता हाय घरची बैल म्हणून चालली.
हा, बैल आहेत मग आपली.
ही पारंपरिक का?
हा.
ही परंपरा?
हा, ही परंपरा आहे वडला ताग्यापासून ही.
बर.
हे उपनर आता झालं.
हे तर घर कुठे तुमचं?
ठीक आहे.
हे त्या ताई उभे आहेत ते का?
ती दोन्ही आपली सर.
बर, मग काय झालं का विकास?
काय विकास होत आहे आम्हाकडे? काय विकास आहे?
खासदार कोणी?
हा.
खासदार?
खासदार अमोल कोल्हे.
बरं झालं ओळखता तरी तुम्ही. बरेच लोक म्हणतात आम्ही नाही ओळखलं कोण आहे म्हणून. अजून आमदार?
आमदार होता बँकेचा मुलगा.
खासदारांना ओळखता म्हणले तुम्ही?
हा.
कसं काय काम आहे?
हाय बा असं मग आता कसा काय सांगणार आम्ही? जो निवडून देतो आमदार आहे सर, खासदार आहे सर, निवडून दिला का परत ह्या भागात तोंडच दाखवायचा नाही.
तेच मी सांगितलं.
हा, ज्या वेळेला येईल ना इलेक्शन, त्या वेळेला मग धडपड करायची.
बर, आता हे शेजारचं गाव म्हणजे इथं VSC पैसे आपण आलोय.
हा.
ते दत्त घेतलं होतं खासदारांनी.
हा, कोपरा.
मग काय त्या गावात झाला का बदल?
काय आता झाला का ना झाला काय आम्हाला तर अजून कळून आलाच नाही.
आता इलेक्शन तर आलंय ना?
हा, इलेक्शन आलाय, पण आता इलेक्शन ते काय नाही, पेट्या फिरवाय पाहिजे एक साथ, अखंड पेट्या फिरवाय पाहिजे वरच्या चार गावांच्या.
बहिष्कार.
हा, बहिष्कार टाकाय पाहिजे. जर कोणी कामच करते नाही. आता ह्या टाक्यांचा गेल्या वर्षापासून हाती घेतला, म्हणजे येत आहे का नाही येत आहे, खर्च तर करून बसतो.
आढळराव माहिती का?
हा.
ते खासदार होते पाठीमागे 15 वर्ष.
हा, पहिले होते ना खासदार.
त्यांच्याबाबत काय म्हणणे?
त्यांच्या वेळेला त्यांनी केलं बा ते जागजागी जागजागी आपलं ते काम केलं आणि ते डीमचंही काम करणार होतं, पण आमची लोक देत नाही त्या वेळेला जागा.
हा हा हा, जागेची अडचण होती.
हा हा, ते स्वतः का होईना पर करीत होता ते, पण त्या वेळेला ही लोक देत नाही. मला जमिनी जात्यात. आज जमिनी किती 10 एकर सुद्धा जमीन जात नव्हती, वरचा कडा सगळा आला.
बर, लोकांची बी अडचण निर्माण झाली.
हा.
मग आता कोल्हेनं निवडून दिलं.
हा, कोल्ह्यांना ते गेल्यावर मग कोल्ह्याला निवडून दिलं. कोल्ह्यांना अजूनपर्यंत तर काहीच केलं नाही.
5 वर्ष
अशीच गेली.
अशीच गेली.
हा, मग काय.
आता प्यायला पाणी कुठे?
पियाला पाणी हे टाकीच आहे, हे पितोय न मग आता संपल्यावर मग टँकर चालू करतील, मग ते आता फार पाणी पडता पडता तोवर मग हे असंच इकडून तिकडून आणून टाइमपास करायचा.
संपल्यावर काय करायचं?
जत्रामाचं हाल आणि माणसांचाही हाल आहे.
काय होती अपेक्षा?
आता अपेक्षा काय येत आता?
कोल्हे साहेब खासदार होते का नाही?
हा.
त्यांच्याकडून काय वाटलं होतं, यांना निवडून आले हे काय करतील असं तुमचं स्वप्न असेल ना?
हा होता. निवडून आलो बुवा, स्वतःचा धरण वरता झाला असता तर कशी सोय झाली असती, नदीला पाजर चालू राहिला असता.
बर.
हं? मग खालतील्या लोकांची जरा सोय झाली असती, थोडी थोडी जित्राबांची झाली असती, माणसांची झाली असती.
प्यायचं पाणी सुद्धा ते देऊ शकले नाही असं तुमचं म्हणणं आहे.
हा हा. म्हणणे.
निवडून येतील का आता?
आता काय माहिती येतं का नाही येतं, तर आता आपल्याला पुढचा भयासा काय सांगता येत आहे.
हे पोरं बी जात असेल ना पाणी आणाय खाली गरज लागली?
हा, गरज लागली जात्यात नदीला. आणि नदीला पाणी कुठं राहिलंय?
मग आता हे योजना चालू आहे जलजीवन मिशनची, तर ते काय होईल का सक्सेस?
हा. काय आता होतं का नाही होतं आता आपल्याला काय सांगता येणार आहे पुढचा नाही.
तुमच्या गावामध्ये आहे ना का योजना?
हा, आमच्या गावात आहे ना ती योजना टाकीची, ते केले मंजूर पाईपलाईनची, मग आता चाललंय काम.
पाणी आलं नाही.
नाही, अजून बांधकामच झालं नाही, अजून पाईपांचंच काम अपुरा राहिलाय.
येतंय गाणं?
गाणं नाही येतो आपल्याला.
अरे त्याला उभा.
मावशी काय नाव आहे तुमचं?
माझा माझा यमुनाबाई भाऊ भाऊ दाभाडे.
हा बर बर. कसं काय आहे पाण्याची व्यवस्था?
पाण्याची व्यवस्था काय, आम्हाला पाणीच नाही प्यायला.
पाणी नाही,
नाही, पाणीच नाही आम्हाला प्यायला.
मग कुठून आणायचं पाणी आता?
आता हा येतो वर तेवढा असा तो तिथेच लास्ट येतोय.
हा त्या खड्ड्यातलं शिवकालीन टाकी.
हा एवढा, हा हा तेवढाच. आणि मग आला आला टँकर तर बरा, नाही तर मग जायला लागत आहे कुणी काही नदी हो कुठं.
खासदार कोण आहे? जाऊ दे चला, खासदार कोण आहे?
खासदार, खासदार कोण का?
हम्म.
एकनाथ शिंदे ना.
एकनाथ शिंदे.
थांबा, इकडे आहे ना ताई, या इकडं.
सांगितलं ना,
आम्हाला नाही म्हणा माहिती एवढं मंत्री, तेवढं माहिती तेवढं.
एवढं मंत्री नाही ना माहिती आम्हाला.
आम्ही कुठं जातीच नाही घर सोडून.
खासदार कोण आहे?
एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे खासदार. आणि आमदार?
आमदार नाही सांगता येत.
आमदार बी माहित नाही का? बरं माहित नाही, काय नक्की कारण आहे?
आमदार कोल्हे.
कोण आहे?
आमदार कोल्हे.
कुत्र्यापाशी नका जाऊ, कुत्र्यापाशी जाऊ नका, ही
<laughs>
कोणी आमदार?
कुत्री लय बेकार आता.
आमदार कोल्हे.
बेनके बेनके, जाऊ दे चला. काय हे कोल्हे माहिती आहे का तुम्हाला?
हा, अमोल कोल्हे.
माहिती आहे ना? कस काय माहिती आहे?
हा मग
काम केलेत का?
काम मराय केल्यात, निवडून दिला तसा आला नाही तर आज परत आला नाही.
बर,
हा, अजून आला नाही.
मग आता कसं काय व्हायचं मग?
कस काय व्हायचं मग? आम्ही मत आमच्या मनावर आला, आता मता द्यायची, आमच्या सोयाच केल्या नाही तर काय करायचं?
हा, मतदान होईल का?
पाण्याची सोय नाही.
मतदान मग आमच्या मनावर आला त्या काय करायचं ते आता? आमच्या जर आम्हाला इटवर पोचलावलाच नाही अजून काही.
आढळरावला माहिती आहे का? आढळराव नाव,
हा, मग आढळराव माहिती.
मग ते कसं काय काम होतं त्यांचं?
त्यांची कामं काहीच नाही झाली, काही नाही कामं केली त्यांनी.
बर,
जेवढा निवडून दिला तेवढ्या एका नाही कामं केली नाही आमची काही.
पलीकडचं गाव दत्तक घेतलं होतं खासदारांनी.
हा ह्यो.
कोपरा ना?
कोपर.
कोपरा.
तिकडे गेला.
मग झालं का विकास तिकडं?
मर तिकडे कुठे झालं अजून? पाण्याच्या कुठं सोय आताची चालत पाण्याच्या सोय.
ते प्रत्येक गावात चाललेत, पण पाणी भेटेल का?
हा. आता भेटत का नाही भेटत काय माहिती आपल्याला आता.
मग तुम्ही नाराज आहेत?
आम्ही नाराज आहेत.
आता निवडणुकीला मतदान?
मतदान आता काय काय, जिकडे लोक देतील तिकडे यायच्या.
मग आता कोल्हेंनी बी समस्या सोडवली नाही, आढळरावांनी समस्या सोडवली नाही.
नाही नाही नाही, कोणाच नाही सोडवला, कोणाच नाही सोडवला. मग आता कोणचा उमेदवार उभा राहतोय काय माहिती आता, कोण कोण उभं आहे आम्हाला नाही माहिती अजून.
हा, कोल्हे आणि आढळराव उभे आहेत.
हा काय.
मागं कोणाला मतदान केलं होतं? कोल्हे का का आढळराव?
ती बाय होती एक उदयपूरची, तवा एकदा केलता.
<laughs> जाऊ दे, काय हरकत नाही.
आणि गेले 5 वर्ष झालं, कोणाला दिलता ग?